यंदाच्या bigg boss marathi season 5 मध्ये सेलिब्रिटींपासून ते सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरही बिग बॉसच्या घरात सामील झालेत. मात्र तुम्हाला एक प्रश्न नक्कीच पडला असेल की हे कलाकार आपलं काम आणि कुटुंब सोडून 90 दिवसांसाठी बिग बॉसच्या घरात जाण्याचा निर्णय कसा बरं घेतात, तर यांना कितीचे पैसे मिळत असतील बरं? रिपोर्ट्सनुसार बिग बॉस मराठीमधील सर्वाधिक मानधन घेणाऱ्या स्पर्धकांमध्ये वर्षा उसगावकर, अरबाज पटेल, अभिजित सावंत यांचं नाव असल्याचं सांगितलं जातं. मात्र बिग बॉसच्या घरातील यंदाचा सर्वात महागडा स्पर्धक कोण आहे, चला तर जाणून घेऊयात. रिपोर्ट्सनुसार सर्वाधिक मानधन घेणाऱ्या सदस्यांमध्ये वर्षा उसगावकर यांचं नाव चर्चेत होतं. अभिनेत्री वर्षा उसगावकर दर आठवड्याला 2.5 लाख रुपये मानधन आकारत असल्याचं सांगितलं जातं. मात्र असं असलं तरीही त्या यंदाच्या सीझनमधील सर्वाधिक मानधन घेणारा सदस्य नाहीयेत. हो, बरोबर ऐकलेत तुम्ही. तर यंदाच्या सीझनमधील सर्वात महागडा स्पर्धक कोण आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वर्षा यांच्यानंतर सर्वाधिक मानधन घेणाऱ्या स्पर्धकांमध्ये स्प्लिट्सविला फेम अरबाज पटेलचं नाव घेतलं जातं. अरबाज एका आठवड्यासाठी 1,25,000 रुपये फी घेतो. गुलीगत सूरज चव्हाणला बिग बॉसच्या घरात सहभागी होण्यासाठी आठवड्याला फक्त 25,000 रुपये मानधन मिळत असल्याचं सांगितलं जातंय. तर छोटा पुढारी घनश्याम दरोडेला 50,000 रुपये मिळत आहेत. इंस्टाग्राम फेम धनंजय पवार एका आठवड्यासाठी 60,000 रुपये फी घेत आहेत. याशिवाय अभिनेता वैभव चव्हाण दर आठवड्याला 70,000 रुपये फी आकारतोय. तर कलर्स चॅनलच्या स्टार अभिनेत्री अभिनेत्री योगिता चव्हाण आणि अभिनेत्री जान्हवी किल्लेकर यांना 1 लाख तर अभिनेता निखिल तांबलेला 1,25,000 रुपये दिले गेले होते. नऊवारी रॅपर आर्या जाधवला प्रत्येक आठवड्याला प्रत्येकी 1 लाख रुपये दिले जातात. तर पॅडी कांबळे एका आठवड्यासाठी 2 लाख रुपये कमवतात. पहिल्याच आठवड्यात घराबाहेर गेलेले पुरुषोत्तम दादा पाटील यांनी एका आठवड्यासाठी 1,35,000 रुपये आकारले होते. पण तुम्हाला तर प्रश्न पडलाच असेल की यंदाच्या सीझनमध्ये सर्वाधिक महागडा स्पर्धक कोण आहे बरं? तर याचं उत्तर आहे बिग बॉस मराठीचा यंदाचा सीझन गाजवणारी अभिनेत्री निक्की तांबोळी. मीडिया रिपोर्ट्सनुसार हिंदी बिग बॉस गाजवून आल्यानंतर निक्की तांबोळी या सीझनमध्ये सहभागी होण्यासाठी दर आठवड्याला 3,75,000 रुपये फी आकारते. त्यामुळे ती यंदाच्या सीझनमधील सर्वात महागडी स्पर्धक ठरली आहे. तर इंडियन आयडल फेम गायक अभिजित सावंत हा बिग बॉस मराठीमधला दुसरा सर्वाधिक जास्त मानधन घेणारा स्पर्धक आहे. अभिजित सावंत दर आठवड्याला 3,50,000 रुपये मानधन घेतोय. तर मग या सर्व स्पर्धकांपैकी bigg boss marathi season 5 मधला तुमचा आवडता स्पर्धक कोण आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.